नमस्कार मित्रांनो, Maharashtra News यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 31/08/2024. आजचे soybean bazar bhav काय आहे तर आपण आता बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल आपल्या सबस्क्राईब अवश्य करा. बाजार समिती आहे washim हानशिंग अवकाली आहे 150 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4450 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4300 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला. अवकाली आहे 1630 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4425 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4300 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे लातूर. अवकाली आहे 9793 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4526 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4470 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मेहकर. अवकाली आहे 900 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4500 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4300 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. अवकाली आहे 300 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4400 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4172 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कारंजा. अवकाली आहे 2000 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4435 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4310 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे उदगीर. अवकाली आहे 2200 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4520 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4510 रुपये प्रति क्विंटल. आज जास्त ठिकाणी 4300 4400 सोयाबीनला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.